पुढे न्यायचं आहे, त्याकरता आपण आपलं नियोजन करावं. या ठिकाणी बरेच लागेल, सुदर्शन पाटलाचा लागेल, बाबूसराव जे आहेत, भाऊ आहेत, बालासाहेब आहेत, सगळ्यांना विजय मिळवला. त्यांचं म्हणजे त्यांचा गनिमी कावा, त्यांचं शिस्त, त्यांना केलेलं नियोजन. आला कॅम्प्युटरवर बसून एखादा विद्यार्थी जसा नेटच्या परीक्षेचा अभ्यास करतो, त्याला सहाशे मार्क मिळाले तर एम बी बी एसला जायचं आहे, कुठं त्याला ज्या दृष्टीने जायचं आहे त्या दृष्टीने काम करतो. त्याकरता प्रत्येकाला मनोगत मांडू शकता, पण निश्चितच कुणाबद्दल निगेटिव्ह निगेटिव्ह किंवा नकारात्मक दृष्टिकोन ठेवण्यामध्ये विजय मिळवू शकत नाही. सेनापती नियोजनावर जर अमल आपण केला.
तात्काळ आज जे कार्यकर्त्याची बूथ प्रमुख असेल, शिवदूत असेल, सर्वांची बैठक लावण्यात आली होती. नेमका काय उद्देश होता बैठकीचा आणि काय सांगण्यात आलं?
बैठक लावण्याचं नियोजन एवढंच होतं की तहसील कार्यालयावर जे मुख्यमंत्री लेक लाडकी या योजनेचा मोठ्या प्रमाणात महिलांचा गर्दा होऊ लागला आणि त्यासाठी आम्ही असं ठरवलं की मी कालच मुंबईवरून आलो आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्षामधून एक लाख फॉर्म घेऊन आलो आणि ते फॉर्म आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन भरून घेणार आहेत. तिथले आमचे पूर्ण कार्यकर्ते, त्याच्यानंतर अंगणवाडी सेविका, मदतनीस कार्यकर्ते आणि आपले जे तिथले शिवदत्त आणि सरपंच सगळ्यांच्या माध्यमातून गावातल्या गावातच सर्व महिलांना एकत्र भरून बोलविणे, त्यांचे फॉर्म बनवून घेणे आणि ॲपद्वारे डाउनलोड करणे एवढंच आम्ही करणार आहोत. आणि त्याच्यामुळं कुठल्याही महिलेला हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यातील तालुक्याच्या ठिकाणी जावायची काही गरज पडणार नाही. सेतू केंद्राकडे फक्त एवढ्यासाठीच गरज पडेल की कुणाला सर्टिफिकेट जे लागतात उत्पन्नाचं किंवा एखाद्या वेळेस रेशन कार्डावर एखाद्या महिलेचं नाव नसेल ह्याच्यासाठीच समजा तालुक्याच्या ठिकाणी, नाहीतर ह्या योजनेसाठी दरमहा पंधराशे रुपये शासनानं Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, त्याचबरोबर दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा, त्याचबरोबर दुसरे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून ही योजना चालू झालेली आहे. फक्त गावातल्या गावात फॉर्म भरून घेणे आणि प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये त्या महिलांना मदत देणे. त्याच्यामध्ये बऱ्याच सुधारणा सुद्धा केलेल्या आहेत पहिले आणि ह्या तुम्हाला सुद्धा तुमच्याकडे नवीन जी आर सुद्धा आलेला आहे. तर ते कुठल्याही महिलेची हेळसांड होऊ नये किंवा तालुक्याच्या ठिकाणी येऊन त्यांना चकरा मारायची गरज पडणार नाही. आम्ही स्वतः गावात जाऊन प्रत्येक महिलांचे फॉर्म भरून घेणार आहोत.